नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ऑनलाईन ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. तर ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यास अधिवेशनात मंजुरी. संबंधित बातमीचे टायटल आहे गुड न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यास अधिवेशनात मंजुरी देण्यात आली असून संदर्भित न्यूज ही 15 डिसेंबर 2023 रोजी ऑनलाईन प्राप्त झाली असून सध्या राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्याचे हितचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जात आहे. तसेच राज्यातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर तोडगा काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता अदा करण्याबाबत यापूर्वीच शासनाने निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत, परंतु निधी अभावी राज्यातील काही कर्मचाऱ्यांना तिसरा व चौथा हप्ता अदा करणे बाकी आहेत. याकरिता कर्मचाऱ्यांकडून उर्वरित हप्ते अदा करण्यासाठी कर्मचाऱ्यांच्यासाठी निधीची मागणी करण्यात आली होती. या मागणीनुसार अधिवेशनात राज्य शासनाकडून भरीव निधीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगाचा फरक थकबाकी एकूण रक्कम 5 हप्त्यात देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. यापैकी 4 हप्ते प्रदान करण्यात आले आहेत, परंतु राज्यातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना तिसरा व चौथा हप्ता प्रदान करण्याबाबत अद्याप बाकी होते. याकरिता पुढील प्रमाणे निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांमधील कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकोत्तर पदांचे वेतन, निवृत्ती वेतन, पेन्शन सातव्या वेतन आयोगाच्या तिसरा व चौथा हप्ता प्रदान करण्यासाठी रुपये 2728 कोटी 41 लाख 26 हजार इतका निधी अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आली असून त्याचबरोबर राज्यातील अनेक वेतन देण्यासाठी किंवा राज्यातील वेतनाकरिता सहाय्यक अनुदाने वेतन या लेखा शीर्षाखाली 25,33,684 इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्याचबरोबर मागणीनुसार अशासकीय माध्यमिक शाळांमधील जादा तुकडीच्या संदर्भात अनिवार्य सहाय्यक वेतन व लेखा शीर्षकाखाली 16,56,177 रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली असून हे अधिवेशनात मंजूर केलेले आकडे आहेत आणि या आकड्यावर अंतिम मंजुरी ही मंत्रिमंडळाची मिळाली आहे आणि याच्यावर आता शासन निर्णय निघालेला आहे. त्यामुळे हे हप्ते त्वरित आपणास अदा करण्यात येतील असे शासनामार्फत सांगण्यात आले आहे. करिता Active Education यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much.